नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड सांगलीची स्थापना दिनांक 17 डिसेंबर 1971 रोजी झाली. आज नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेस 52 वर्ष पूर्ण होऊन 53व्या वर्षामध्ये संस्थेचे पदार्पण होत आहे. सन 1971 लालबहादूर बालमंदिर या नावाने कुपवाडमध्ये बालवाडीची सुरुवात झाली. यानंतर 1984 साली माध्यमिक, 1985मध्ये प्राथमिक आणि 2005मध्ये उच्च माध्यमिक असा संस्थेचा विस्तार होत गेला. आज वेगवेगळ्या विभागात मिळून जवळजवळ 2500 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. शासनाचे धोरण, झपाट्याने होणारे बदल लक्षात घेऊन संस्थेने IT information टेक्नॉलॉजीमध्ये भारताने केलेली क्रांती पाहून काळाबरोबर आपणही बदल केला पाहिजे. याप्रमाणे मूल्यवर्धनाचे शिक्षण देणारी म्हणजे विद्यार्थ्यांमधील वागणे बोलणे हे वैचारिक होऊन समाजामध्ये एक आदर्श नागरिक कसा असावा याचे धडे आणि शिक्षण डॉक्टर अजित पाटील आणि डॉक्टर पूनम उपाध्ये, सौ लड्डा मॅडम, श्री प्रशांत सर हे प्रामुख्याने करणारी टीम आहे. विद्यार्थ्यांना खेळामध्ये प्राधान्य देऊन विद्यार्थी आनंदी आणि शरीर प्रकृतीने निरोगी आणि उत्साही राहावा म्हणून पुण्याहून प्रत्येक शनिवारी MCF ग्रुपमधील 12 एक्स मिलिटरी टीम येऊन सर्व विद्यार्थ्यांना दिवसभर आर्चरी, गोळाफेक, मल्लखांब, रोप क्लाइम्बिंग, कराटे अशी बऱ्याच खेळाचे प्रशिक्षण देण्यात येते. त्यामुळे विद्यार्थी मनगटाने मजबूत होतो. हरियाणा आणि कोटा येथील काही शिक्षक आणि आपले एक्सपर्ट शिक्षक यांची टीम स्पर्धा परीक्षा तयारी, शिष्यवृत्ती परीक्षा, ड्रॉइंगच्या परीक्षा, NMMS, JEE, NEET, UPSC, MPSC foundation कोर्सची तयारी या संस्थेकडून करून घेतली जाते. 17 डिसेंबर संस्था वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा, पालक महिला हळदी कुंकू कार्यक्रम तसेच व्याख्यान, बक्षीस समारंभ आयोजित करण्यात आला आहे. शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धांचे शाळा स्तरावर आयोजन करण्यात आलेलं असून आंतरशालेय स्पर्धा दिनांक 18 डिसेंबर 2024 ते 24 डिसेंबर 2024पर्यंत करण्यात आले असून या सर्वांचा समारोप दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे.